पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवस भूतानच्या दौऱ्यावर जाणार आहेत. भूतानचे राजे जिग्मे खेसर नामगेल वांगचुक यांना ते भेटणार आहेत. शिवाय एक हजार वीस मेगावॅट क्षमतेच्या पुनासांगचू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. भूतानचे राजे चौथे जिग्मे सिंगे वांगचुक यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त एक विशेष कार्यक्रम भूतान सरकारनं आयोजित केला आहे. त्यात पंतप्रधान सहभागी होतील आणि त्यानंतर भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांचीही भेट घेतील. भारत आणि भूतान यांच्यात अतिशय मैत्रीपूर्ण संबंध असून बौद्ध धर्म त्या संबंधांना अधिक बळकट करणारा महत्त्वाचा धागा आहे. काही दिवसांपूर्वीच आपले सामाजिक न्यायमंत्री भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष घेऊन भूतानला गेले असून तिथल्या नागरिकांना या अवशेषांचं दर्शन घेता येत आहे. पंतप्रधानांच्या या भेटीमध्ये दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चाही होणार आहे.